ठेव खाली तेव्हा कशी खाती अजून हिचं बघते का हिथं आजीला बघतेच जरा ठेव खाली हा? हो? पिलेट भरून मटण खा काय खाती ग
थांब. मटन मटन
काय तुला लाज वाटती का ग जीवाला
मटन खाते लाजाव नसतं असं खावं लागतं
हा अ काय बिन लाजावणी खाते अजून आणू का
शिजलं नाही वय नीट जरा चांगलं सांग सांगा की तुमच्या सुनाला करायचं
आण आणू का अजून
पीस पीस आणा रस रसा नका आणू.
तुला लाज वाटती का ग काही मला पीस पीस सांगायला हा माझ्या गळ्यात माळ आहे की आणि ऐन टायमाला गिदाळवणी कशी उतरतीस
तुम्हीच म्हणलं तर आणू का
काय काय आणू का म्हणलं काय आणू का म्हणलं तुला लाज वाटती का मला सांगायला हा मग तुला लाज वाटते का मला सांगायला मग तुझ्या तुला वाटत नाही का सातच्या गळ्यात माळ आहे म्हणून
मटन आणू का मटन आणू का म्हणलं तुम्ही आणू का कशाला विचारलं मग मम्मी मनाने थोडीच सांगितलंय
पण तुला वाटतं का नाही सांगावा कसं सांगावं म्हणून शिना हा अगं जरा जनाची नाही तर मनाची तर लाज ठेव की जरा बाग बाळगळ उची हा भाजाड खायला असलं की झालं चांगलं नाही का ती ढोस मिळलं होतं का नव्हतं का आदल्या जन्मी
आता इथं येऊन राखण्यात बसलात कसं खाऊ हो?
हा अगं रोज हाय की ही भांड भरल्यानं चालूच आहे ना आपल्या घरात बी
मंगळवारी खाल्लेलं आहे बुधवारी गुरुवारी खाल्लंय का
दोन महिने झालं बघ
दोन दिवस झाले दोन दोन दिवस आणि दोन रात्री कशा मी पार केल्या असत्या बिना मटण खायचं
हा, दोन महिने झालं मग रोज आणायचं जावा रोज आणि जाऊ ढोसू नको की आता
खावा का नाही हो
काय खावा का नाही अगं बिनलाच पण आहे ना यो
इथं बसलं येऊन माणूस खायला बसलंय ते आणि तिकडं बसाव जरा आड बाजूला
मग कुठं बसू कुठं जाऊ घर सोडून जाऊ का का तुझ्या खाण्यासाठी मी जाते घर सोडून अगं हे की कशी खायची आग आहे तरी हा बघ ध- दडच खा म्हण खा अजून आणते
आ, खाल्लं तिकडून प्रॉब्लेम नाही खाल्लं तिकडून तुम्हाला प्रॉब्लेम
नाही अजून आणते म्हण घेऊन येते मला काय करायचे
म्हणजे घेऊन यावं ह्या प्लेटात दुसरी नाही का भरून अयो बया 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 अको, आणू का बी म्हणतात दिलं प्लेट आणायला तो मला देते काय मला देते काय
काय बिनला जेवण मला पा- परात दिली बाया काय बाया बाया. हा. अगं पण तुला लाज पाहिजे ना की आपण सांगावा कसं म्हणून हा खरं म्हणती का खोटं म्हणती सासू आपण कशाला सांगावा ती काम करू करू मरती हिथं बबऱ्या खातीच आयता येऊन लाज वाटते का तुला उठ भाकरी टाक उठ उठ भाकरी टाक जाऊ दे खायचं ठेव खाली ताट ठेव खाली तेव्हा कशी खाती अजून हिचं बघते का हिथं आजीला बघतेच जरा ठेव खाली बघ कशी खाते बघ मिळलं होतं का नव्हतं कवा बस.
मला मला
आ मी खाण्यासाठी उग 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 हिचा धरफडा होतोय खाण्यासाठी बास कर आता होई आता भाकरी टाक चल चल भाकरी टाक
कमून का तसं ए तसं कमून का लागली तिला
हा, काय पायावर घेऊन नाव चुका ती बोरडर ना माझ्या नावाने इकीला अंगाशी आणि इकीला जांगाशी म्हणे मी मटण शिजते रोज बिन हे आयत खाते भाकरी टाकू ना ती ना हा काय दुखत आहे पिलेट भरून मटण खाल्लंय ना बाबा अरे पिलेट पिलेट भरून मटण खाल्लंय म्हणून तिनं आता काय सांगू बाबा अरे मटण बघ ना किती मोठं खाल्लंय हा त्या बाबती पिलेट.
अगं तिथं दुखत आहे काय नाही दुखत आहे दुखत आहे दुखत कवा कवा होता तिथे.
गोच भरून खाले तर मला अजून पीस सांगते आणि पोटात दुखत आहे काय कमाल आहे माय हो
नाही तवा बाबा तवा बाबा दुखत तवा बाबा दुखत होती.
हा तो कशी अर्धी दवाखान्यात त्याचा खाण्याच्या किलो अजून तुला मटण खायचंय का बघ बघ
नाही नाही त्याला तिला काय कर सूप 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 आण तिला सूप
वासलं कसलं सूप कसलं सूप
पिसा आणा पिसा
पीस आणि सूप आण तवा राहील ती हम्म.
बघ कसल्या मांजरीला पिसा झाली ते काय त्या पिसा त्या पिसा कशाला हा.
तसले पिसन आहे ग पीस पीस
मटन आणा मटन
बघ कुठं गेला पीठ पोटात तू कस तू बी लयच नाव खरंच गावाचं नाव गिरवली आणि रडून शिदळकी जिरवली सारखेच आहे दोघं तुम्ही
हडक हडक हडक
खाल्लं वय मैत्री मांजरीने माझे सगळे पिस संपून टाकले
बघ त्या बघ त्या बघ त्या बघ मांजरीने खाल्लं ते बघ
खाऊन दे मुके जाणार आहे.
तुम्हाला वाटलं असं सुनाच्या पोटात नाही घालायचं मांजरीच मांजर का खायना पण सुनाला नाही खाऊन द्यायचं खाल्लं त्या मांजरी चट चट खाल्लं मी एक पीस नाही खाल्ला
हम्म. खाऊन दे खाऊन दे मांजर खाऊन दे खाऊन दे खाऊन दे खाऊन दे तुला तुझ्या कोण आज भाकरी टाकून घेणार मी भाकरी टाकायची तर खायला आहे आता नाही तर खायला नाही आता.
मला राहायचंच नाही तर मी चालले
नाही तर निघ निघ बरं निघ निघ पटकून निघ. बघ. अरे ही अजून येते महागाडी ही महागाडी अजून येते बघ त्या बघ बघ.
मी आताच माघारी नाही येणार मी स्वयंपाक बिपाक झाला का तुम्ही जेवाय बसलात का मग येते
मी तुला खायला देत नाही आज तुझ बघ काहीच देणार नाही मी फेकून दिला आज पण तुला खायला देणार नाही मी आज.
उरलेलं झुरलेलं तरी देत नाही.